आज जे आढावा बैठक झाली, त्या आढावा बैठकीमध्ये जे दिवंगत नेते वसंतराव चव्हाण साहेब निधन झाल्या तेव्हापासून तर पोटनिवडणूक होणार आहे आणि विधानसभा पण येणार आहे, दोन्ही पण कंबाईन हे होणार आहे. त्यासाठी ही आढावा बैठक होती. कसं चाललं आहे, काय नाही चाललं आहे, हे पूर्ण आढावा बैठक. आणि दुसरी गोष्ट, आज नांदेड जिल्ह्यामध्ये जे 9 मतदारसंघ आहेत, त्या 9पैकी 9 आज काँग्रेस निवडून येतील अशी एक ताकदीनेशी काम चालू आहे. त्याच्यामध्ये भोकरमध्ये भरपूर चांगलं रिस्पॉन्स भेटतो आहे. आम्ही जे गावोगावी जाऊन भेट देतो आहे, गावोगावी जाऊन भेट दिल्याच्या नंतर एकदम खूप चांगला गावोगावी रिस्पॉन्स भेटतो आहे आम्हाला.
आतापर्यंत
ब्रह्मचारी तर हे पूर्ण आयुष्य पाळणार आहे. मी शपथ घेतली, त्या शपथीला मी कायम राहणार आहे की मी आयुष्यभर लग्न नाही करणार, या शपथीवर कायम राहणार आहे मी.
समाजासाठी.
समाजासाठी अर्पण आहेच.
आणि खरंच काय
पक्षश्रेष्ठीने आदेश दिल्याच्या नंतर माझे राजकीय गुरु नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वाखाली मी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केले आणि नानाभाऊचा एक आदेश आहे आणि त्या आदेशाचे मी पालन करतो आहे आणि मतदारसंघामध्ये जोरदार दौरे चालू आहेत.
भोकर विधान
चाहत्यांना इतकंच की आतापर्यंत सगळे लोक साथ दिली, असंच कायम साथ राहावी, काँग्रेस पक्षाला वोटिंग करावं.
आणि